सिन्नर दापूर येथे जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या इंजिनियर सीमंतिनी माणिकराव कोकाटे यांच्या वाढदिवसानिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्र दापूर येथे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या आरोग्य शिबिरामध्ये स्त्रियांच्या मासिक पाळी, आजार तपासणी व उपचार, छातीचे आजार, नेत्र तपासणी, स्तन गर्भाशय आजार तपासणी, किडनी आजार तपासणी, रक्त तपासणी, उच्च रक्तदाब तपासणी, ईसीजी आदी आजारांवर उपचार तसेच कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया शिबिर स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुशीलजी पवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेखर पाटील यांच्या उपस्थितीत घेण्यात आलं. या शिबिरात डॉक्टर सुशील पवार यांच्या उपस्थितीत गरोदर मातांसाठी चर्चा सत्राचंही आयोजन करण्यात आलं. डॉक्टर पवार यांनी गरोदर मातांची तपासणी केली. गरोदरपणात मातांनी घ्यावयाची काळजी व आहार या संदर्भात मार्गदर्शन केलं. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेखर पाटील, योगेश आव्हाड यांनी आपली मनोगत व्यक्त केली. आरोग्य शिबिरात पासष्ट गरोदर मातांची तपासणी करण्यात आली. शिबिरात लहान मुले, वयोवृद्ध पुरुष, महिला, गरोदर मातांसह नागरिकांनी सहभाग घेतला. सामाजिक बांधिलकी जपत राष्ट्रवादी व काँग्रेसचे तालुका अध्यक्ष योगेश आव्हाड यांनी इंजिनियर सीमंतिनी कोकाटे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून रुग्णांना फळवाटप केलं. या शिबिरात डॉक्टर सुशील पवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेखर पाटील, डॉक्टर धीरज केदार, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष योगेश आव्हाड, संघटक Maruti Bodke, Sahil Sayyad, Amol Awhad, pharmacist Bhagyashree Trivedi, lab scientist Umre, lab assistant Manisha Awhad, supervisor Chintaman Pawar, Asha Sevika Sharmila Suryavanshi, Archana Bhalerao, Vandana Shelke, Swati Awhad, Kavita Ghule, Asha Ghule, Yogita Bhalerao, Lata Sahane, Lakshmi Bhalerao, Palve sister, Sardar sister, Bharti sister, Shelke sister, आरोग्यसेवक अमोल सानप, विठ्ठल वनवे, वाहनचालक योगेश भालेराव आदींसह ग्रामस्थ, महिला व वैद्यकीय कर्मचारी उपस्थित होते.
जिल्हा परिषद सदस्य इंजिनियर सीमंतिनी ताई कोकाटे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपले ग्रामपंचायत सदस्य योगेश आव्हाड यांच्याकडून आपल्याला आज एक आपण एक कॅम्प इथं ठेवला. ए एन सी ज्या गरोदर माता आहे त्यांची एक तपासणीचा आपण एक कॅम्प ठेवला आणि त्याचबरोबर याच वाढदिवसा ताईंच्या वाढदिवसानिमित्ताने आपण आज एक माझ्या ज्या सर्व आशाताई, माझ्या ज्या सगळा महिला वर्ग आहे त्यांचा एक कामाचा पुरस्कार म्हणून व त्यांचा एक आदर म्हणून आपण आज त्यांना एक फुलन फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांचा एक आपले कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुशील पवार सर यांच्या थ्रू त्यांचा एक आपण सत्कार करू.
आज दिनांक सोळा एप्रिल रोजी इंजिनिअरिंग इंजिनियर सीमंतिनीताई कोकाटे यांच्या वाढदिवसानिमित्त हा इथे एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता दापूर पी एच सीमध्ये. तर ह्या का वाढदिवसानिमित्त इथं कुटुंब कल्याण शस्त्रक्रियांचे एक शिबिर घेण्यात आले होते व तसेच गरोदर मातांची तपासणी व इतर एक काही सगळ्या आशांचा व ए एन एम यांचा सत्कार समारंभ माननीय श्री अ, दापूरगावचे सरपंच श्री योगेश आव्हाड यांनी आज इथं आयोजित केला होता व त्यांच्या त्यांच्या सहकार्यांनी मिळून ठेवला होता. त्यासाठी आम्हाला इथं सहकार्य म्हणजे डॉक्टर शेखर पाटील यांचे पण लाभले व पूर्ण अ, दापूर पी एच सीचे जो काही आरोग्य कर्मचारी आहे त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो. या एवढा उत्कृष्ट कार्यक्रम त्यांनी आज इथं राबवला, त्याबद्दल सग सगळ्यांचे सगळ्यांचे आभार व इंजिनिअरिंग सीमंतिनीताई कोकाटे यांना आमच्याकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा. तर विशेष अ, उल्लेख इथं करणार आहेत, एक म्हणजे इथल्या दापूर पी एच सीच्या ज्या स्टाफ आहेत, अ, सरदार सिस्टर यांचं एक विशेष कौतुक करणार आहेत, कारण की एक आठ दिवसापूर्वी ह्या यू पी एच सीमध्ये एक पेशंट आली होती जी अत्यंत सिरियस कंडिशनमध्ये होती. तिला ताप थंडी अत्य अ, अ, ताप थंडी इत्यादी अ, आजार होते, पण त्या ह्याच्यामध्ये तिचं ऑक्सिजन प्रमाण फार कमी व्हायला लागलं होतं आणि इथून प्राथमिक उपचार करून सदर पेशंट हे ग्रामीण रुग्णालय सिन्नरमध्ये संदर्भित करण्यात आलं होतं. तर ते संदर्भित क- अ, करत असताना इथून अ, दापूर ते सिन्नर प्रवास आणि सिन्नरहून पुढे ती अ, संदर्भित झाली होती अ, श- अ, जिल्हा रुग्णालयात. तर ह्या पूर्ण वेळेत तिच्याबरोबर आणि तिची म तिची पूर्ण काळजी घ्या जी होती आणि प्राथमिक प्राथमिक उपचार, ऑक्सिजन देणं व इंजेक्शन देणं हे काम ज्या सिस्टरांनी केलं आणि तिच्यामुळे आज तिला जीवनदान भेटलं, अशा सिस्टरांचा मी इथं विशेष सत्कार करण्यात अ, यावा असं मी शेखर पाटील सरांना विनंती करतो आणि सरदार सिस्टरांना सांगतो की त्यांनी.
जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या इंजिनियर सीमंतिनी माणिकरावजी कोकाटे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज दापूर प्राथमिक आरोग्य केंद्र येथे सर्व मोफत निदान शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरामध्ये गर्भवती महिलांची तपासणी असेल, छातीचे विकार असेल, डोळे तपासणी असेल, अनेक तपासण्या मोफत करण्यात आलेल्या आहेत. त्यात रक्त ब्लड टेस्ट असेल, युरिन टेस्ट असेल, या पण तपासण्या या शिबिरामध्ये मोफत झाल्या आहे. आणि वाढदिवसाचं औचित्य साधून मी सामाजिक बांधिलकी जपत येथील जे रुग्ण ॲडमिट रुग्ण आहे त्या रुग्णांसाठी फळे वाटप करण्यात आली. या दु- शिबिरामध्ये असंख्य म्हणजे दापूर आणि दापूर परिसरातील सर्व माता भगिनी असेल, रुग्ण असेल, यांनी भरपूर असा उत्तम असा प्रतिसाद दिला. मी त्यांचे आभार मानतो आणि या सर्व आमच्या दापूर गावाच्या वतीनं, सर्व टीमच्या वतीनं मी इंजिनियर सीमंतिनीताई कोकाटे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.